शासकीय कार्यालयासाठी काँग्रेस आक्रमक कुलूप तोडून घेतला शासकीय कार्यालयाचा ताबा अमरावतीमध्ये काँग्रेस आक्रमक झाली आहे जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांचे शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत यांना देत नसल्यानं खासदार बळवंत वानखडे व वा आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले व त्यांनी या कार्यालयाचा कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला यावेळी अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आलं यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे अमरावती दौऱ्यावर असल्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते या आधीचे सर्व खासदार हे कार्यालय वापरत होते पण मी निवडून आल्यानंतर अनेक पत्र देऊन सुद्धा कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही तसेच भाजपचे सरकार असल्याने मला कार्यालयाचा ताबा देत नाहीत असा आरोप खासदार बळवंत वानखडे यांनी केला ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अळसूल साहेब वापरत होते त्याच्यानंतर त्याच्या अगोदर साहेब वापरत होते त्याच्यानंतर अळसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणा सुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही आम्ही वारंवार विनंती करू आलो विनंती करू आलो त्यांच्याशी संपर्क साधत साधत आहोत परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या, त्या रूमचा ताबा घेणार आहोत भाजप सरकार हेतो परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम विचार असा है कि तो तर सरकारची दादागिरी सुरू आहे निवडणूक निकालानंतर प्रमाणपत्र द्यायला तीन तासाचा वेळ लावला एवढी दादागिरी सुरू आहे मागच्या वेळी खासदार निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी खासदाराची पाठी लागली होती मात्र आज एवढे दिवस झाले पण अजूनही कार्यालयाचा ताबा दिलेला नाही ही, दिले ही दादागिरी आम्ही सहन करणार नाही गुन्हे दाखल करायचे तर करू द्या पण कार्यालयाचा ताबा आम्ही घेणारच अशी आक्रमक भूमिका आमदार यशोमती ठाकूर यांनी घेतली आहे नाही अतिशय दादागिरीने हे लोक चालत आहेत आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला तीन तासाच्या वर वेळ लावला इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन अजूनपर्यंत ऑफिसच्या ताबा आम्हाला दिलेला नाही आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही आज डी पी डी सीच्या प्लॅनिंगची मिटिंग आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा पण आम्ही ऑफिसचा ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही का म्हणून का म्हणून का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची जर याच्या आधीचा माझी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होता तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ती ऑफिस चालल्या आम्ही किती दिवस शांततेत बसायचं आम्हाला निधी डी पी डी सीचा एक रुपये त्या ठिकाणी मिळत नाही आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही आणि पालकमंत्री आज आलेले आहेत अख्खा उन्हाळा उघन गेला त्या ठिकाणी पाणी टंचायचे एवढे प्रॉब्लेम्स होते अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन तालाटोडो आंदोलन समोर नेतो आणि

व्हिडिओला लाईक करा शेअर ला करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा